डिजिटल अहिल्यानगरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. अहिल्यानगर हादरले. अहिल्यानगरमध्ये lovejihad चा पर्दाफाश, मोठं रॅकेट उघड होण्याची शक्यता. तेरा वर्षीय अल्पवयीन मुलगी लव्ह जिहादची शिकार, वशीकरण करून धर्मांतरणाचा प्रयत्न हिंदुत्ववादी तरुणांनी हाणून पाडला. अहिल्यानगर शहरात मध्यवस्तीत राहणारी तेरा वर्षीय अल्पवयीन मुलगी उपनगरातील एका शाळेत इयत्ता नववीमध्ये शिक्षण घेत असून त्या शाळेतील एका शिक्षिकेने विद्यार्थ्यांचा सोशल मीडियाच्या माध्यमातून ग्रुप बनवून एकत्र आणून lovejihad सारखा घृणास्पद कृत्य घडवून आणण्याचा प्रयत्न करून सदर मुलीच्या जीवनाशी खेळून त्या मुलीबरोबर वशीकरण आणि धर्मांतरण करण्याचा प्रयत्न उघडकीस आलाय. या घटनेने नगर शहरात एकच खळबळ उडाली. कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहत असलेली तेरा वर्षीय अल्पवयीन मुलगी लव्ह जिहादची शिकार ठरली. हे गैरकृत्य करणाऱ्या शिक्षिकेचं पितळ उघडं पडलंय. शाळेतील अल्पवयीन मुलींचा आणि मुस्लिम समाजातील मुलांचा व्हॉट्सअप ग्रुप तयार करून अशी कृत्य करण्यास प्रोत्साहन देत असल्याचे समोर आले. दरम्यान ही घटना वाऱ्यासारखी शहरात पसरली, तर हिंदुत्ववादी तरुणांनी देखील कोतवाली पोलीस ठाण्यात धाव घेतली. या शिक्षिकेच्या जाळ्यात अनेक हिंदुत्ववादी मुली अडकल्याची माहिती देखील समोर येत आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या जबाबावरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान डिजिटल अहिल्यानगरच्या माध्यमातून एक नम्र आवाहन, मुलींच्या पालकांनी आपली मुलगी शाळेत जाताना तिच्या हालचालींवर बारीक लक्ष ठेवणं गरजेचं आहे. शक्यतो फोन देण्यास टाळावे. दिल्यास ती कुणाला फोन करते, तिचा कुणाला फोन येतोय, तिचा व्हॉट्सअप ग्रुप, इंस्टाग्राम, फेसबुक आदी चेक करावे, जेणेकरून असे प्रकार होणार नाही आणि पालकांनी जागरूक राहणं महत्त्वाचं आहे.
आज शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या एका शाळेमध्ये खूप मोठं रॅकेट उघडकीस आलेलं आहे. धर्मांतरण असो, lovejihad असो, तर त्या अन्यायाविरोधात आज सकल हिंदू समाजाने आवाज उचलला आणि त्या पीडितेला, नाबालिक पीडिता जी आहे तिला न्याय मिळवून देण्यासाठी सर्व हिंदुत्ववादी संघटना आज रस्त्यावर उतरलेल्या आहे. तरी पण आज हे जे काही प्रकार चालू आहे चुकीचे, धर्मांतरण असो, lovejihad असो, तर त्याच्यावर पोलीस प्रशासनाने कठोर कारवाई करावी. आणि हे जे काही प्रकार शाळेमध्ये चालू आहे तर ठिकठिकाणी अशा प्रायव्हेट शाळा आहे तेथे जाऊन हे प्रकार पाहावे, कारण की येणाऱ्या काळामध्ये खूप मोठ्या गंभीर समस्या उद्भवलेल्या आहे. ठिकठिकाणी असे lovejihad घडत आहे. तर आम्ही एवढंच सांगू इच्छितो की जर त्यांच्यावर कारवाई झाली नाही, जे याच्यामध्ये स शामिल आहे सर्वजण, तर आम्ही भविष्यामध्ये त्याच्यावर मोर्चा काढू आणि पोलीस प्रशासनाला आणि सर्वांना जाग आणून देऊ.
पालकांना काय आवाहन कराल?
पालकांना हेच आवाहन कर, कर करू इच्छितो की तुमच्या मुली कोणाबरोबर राहतात, कोणा कोणत्या शाळेमध्ये शिकतात, त्यांचे शिक्षक शिक्षिका हे कोण आहे, तर हे तुम्ही पाहिलं पाहिजे. आणि खूप आज गंभीर समस्या आहे लव जिहादची.
धर्मांतरणाची, तर तुम्ही सर्व पाहूनच चौकशी करूनच मुला मुलींना शाळेत पाठवलं पाहिजे आणि त्यांच्या मैत्रिणी वगैरे कोण आहे, मित्र कोण आहे हे सर्व पाहिलं पाहिजे.
आजकालचे पालक मुलींकडे मोबाईल देतात, मोबाईलच्या माध्यमातून देखील आता अशी मैत्री होते, इंस्टाग्रामवर ओळख होते आणि मग असे प्रकार घडतात, काय सांगाल?
अं, आजकाल पाहायला गेलं तर खूप म्हणजे चुकीच्या काही गोष्टी घडत आहे मोबाईल मोबाईलद्वारे, इंस्टाग्रामद्वारे. तर हे सर्व पालकांनी मोबाईल वगैरे पाहिले पाहिजे आणि मुलींना थोडंसं धाकातच ठेवलं पाहिजे, जेणेकरून असे चुकीचे प्रकार कुठं परत घडणार नाही.